नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठाच्या दुसऱ्या भागाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या यांची माहिती आपण याआधी घेतलेली आहे. पुढील भागाला सुरुवात करू. निवृत्तीनंतर स्थापत्यशास्त्र, स्थापत्यशास्त्र म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणतात. स्थापत्य म्हणजे सिव्हिल, सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे स्थापत्यशास्त्रातील प्रगतीचे अवलोकन करण्यासाठी, म्हणजे या क्षेत्रामध्ये किती प्रगती झाली आहे हे समजून घेण्यासाठी विश्वेश्वरय्या युरोपच्या दौऱ्यावर गेले होते. भारतामध्ये इतर देशांपेक्षा त्या मानाने परिस्थिती ही वेगळी होती. देश हा विकासाकडे चाललेला होता, पण विकसित देशांमध्ये या शास्त्राचा बऱ्याच प्र प्रमाणामध्ये विकास हा झालेला होता. दौऱ्यावर असताना त्यांना अचानक एक तार आली. तार होती हैदराबादच्या निजामांची. तातडीने या. तार म्हणजे काय असते, त्यावेळी तातडीने संदेश पाठवले जायचे. खवळलेल्या मुसा नदीने, हैदराबादच्या मुसा नदीने रौद्र रूप म्हणजे अतिशय भयंकर रूप धारण केले होते. महापूरजन्य परिस्थिती होती. सारे शहर पाण्याखाली जाण्याचा जबरदस्त धोका निर्माण झाला होता. आणि खवळलेल्या जलाशी सामना करण्यासाठी विश्वेश्वरय्या नावाचे आधुनिक अगस्ती युरोपचा दौरा अर्धवट सोडून हैदराबादला आले. आता असे म्हणतात की दक्षिणात्य भक्ती परंपरेतील मान्यताप्राप्त अठरा सिद्ध पुरुषांपैकी अगस्ती ऋषी हे एक होते. ज्याप्रमाणे भारतीय संस्कृतीच्या प्रचारात अगस्तींचे योगदान हे वैशिष्ट्यपूर्ण मानले जाते, त्याचप्रमाणे विश्वेश्वरय्या यांचे स्थापत्यशास्त्राच्या विकासामध्ये योगदान हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. महाभारतामध्ये आता या ठिकाणी पाणी आणि अगस्ती यांचा काय संबंध आहे, तर महाभारतामध्ये अगस्तींनी केलेल्या एक समुद्र प्राशनाची कथा आहे. देवांशी वैर धरलेला एक कालकेय दानव होता. कालकेय नावाचा दानव होता. हा समुद्राच्या तळाशी जाऊन बसला आणि त्याला समुद्रातून बाहेर काढणं गरजेचं होतं. त्याला जर संपवायचं असेल तर त्याला समुद्रातून बाहेर काढणं गरजेचं होतं. मग अशा वेळी अगस्ती ऋषींनी संपूर्ण सागराचं जल पिऊन टाकलं, म्हणजे प्राशन केलं. मग ज्याप्रमाणे उफाळलेल्या समुद्राला, उफाळलेल्या सागराला किंवा मग सागराचं जलप्राशन करून त्याला उघड्यावर पाडलं त्या दानवाला आणि त्याचा नाश केला, त्याचप्रमाणे या उफाळलेल्या मुसा नदीला बंदिस्त करण्याची जबाबदारी विश्वेश्वरय्या यांनी घेतली. म्हणून त्यांना आधुनिक अगस्ती अशी उपमा देण्यात आली. तब्बल सहा सात महिने झुंज दिली आणि मुसा नदी मानवाच्या ताब्यात राहील अशी कायमची व्यवस्था केली. मग काय केलं असेल, त्या ठिकाणी धरण बांधलं.
पाण्याला अडवण्यासाठी धरणाची गरज असते. ही किमया म्हैसूर संस्थानच्या महाराजांना समजली. त्यांनी तात्काळ विश्वेश्वरय्या यांच्या हाती मुख्य अभियंत्यांची सूत्रे सोपविली. आपल्या कारकिर्दीच्या प्रारंभ काळातच त्यांनी कावेरी बंधाऱ्याची योजना साकार केली. म्हैसूरजवळ कृष्णसागर नावाचे अजस्त्र धरण उभे केले. तुम्हाला या पी पी टीमध्ये कृष्णसागर नावाचं धरण दिसत आहे आणि बघा ते किती अजस्त्र आहे, किती लांब आहे. साऱ्या जगाचे लक्ष या कामगिरीने वेधून घेतले. महात्मा गांधी हे धरण बघून चकित झाले. आता त्याचं वर्णन दिलंय बघा. आठ हजार सहाशे फूट लांब, एकशे एक फूट रुंद, एकशे चार फूट उंच अशा धरणाच्या माथ्यावर पन्नास फूट रुंदीचा रस्ता व धरणातील पाणी सोडण्यासाठी आपोआप उघडझाप करणारे एकशे एकाहत्तर दरवाजे आहेत. तुम्हाला बंधारा कसा असतो, धरण कसं असतं, दरवाजांचं नेमकं काम काय असतं, पाणी कधी अडवलं जातं, कधी ते दरवाजे उघडले जातात, हे सगळं माहिती आहे. धरणाच्या डाव्या बाजूला असलेल्या साठ मैल लांबीचा कालवा विश्वेश्वरय्या कालवा या नावाने गौरविला जातो. या कालव्यासाठी डोंगर खोदून तीन हजार नऊशे साठ लांबीचा बोगदा तयार केलेला आहे. या ठरणा या धरणातून ठराविक पाणी शिवसमुद्रम धबधब्यात सोडलं जातं व पाण्याच्या नियमित पुरवठ्यावर विद्युत निर्मिती केंद्र देखील चालवले जाते. तेथील ऊर्जेच्या बळावर विद्युत रोषणाईने उजळून निघतो तो म्हैसूरचा राजवाडा आणि वृंदावन उद्यान. या पी पी टीमध्ये त्याचं तुम्हाला वर्णन दिसतंय, फोटो दिसतात आहे. ही खरी विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके आहेत. आता विश्वेश्वरय्या यांची अजरामर स्मारके हा प्रश्न विचारलेला आहे, तर मग या पी पी टीमध्ये त्याचं उत्तर दिलं आहे. म्हैसूरचा राजवाडा, वृंदावन उद्यान, त्यानंतर त्यांच्या जन्मगावामध्ये एक भव्य पुतळा उभा करण्यात आला आणि त्यांनी बांधलेलं स्वतःचं घर, याचा उल्लेख, ह्या दोन गोष्टींचा उल्लेख समोर आहे. काही मा मोठी माणसे आपल्या कार्याच्या रूपाने जगतात ती अशी, कारण आता ते नाही या जगामध्ये, परंतु त्यांचं नाव मात्र अजरामर झालेलं आहे. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विश्वेश्वरय्या म्हैसूरचे दिवाण झाले. म्हैसूर विद्यापीठ, पोलाद कारखाना, सिमेंट कारखाना, रेशीम, चंदन, तेल, साबण उत्पादन केंद्र उभारण्यात त्यांचा मोठा वाटा होता. शिक्षण, उद्योग, शेती इत्यादी क्षेत्रातही त्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली. आता त्यांनी कोणकोणती क्षेत्रामध्ये काम केलं, छोटे छोटे प्रश्न विचारण्यात येणार आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा पेपर हा ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असणार आहे, मग त्यामुळे विचार करायचा आहे कोणते क्षेत्र, किंवा मग तुम्हाला कृती सोडवायची असते, मग ती कशी, तर त्या विश्वेश्वरय्या यांनी नेत्रदीपक कामगिरी कोणत्या क्षेत्रात केली, तर शिक्षण, उद्योग उद्योग आणि शेती. त्यानंतर काय कोणकोणते उत्पादन केंद्रे उभारण्यात आले, कोणकोणत्या वस्तूंचे, तर सिमेंट कारखाना, रेशीम, चंदन, तेल, साबण, पोलाद कारखाना इत्यादी. त्यानंतर बघूयात त्यांनी कोणकोणती पदं भूषवलीत, म्हणजे ते कोणकोणत्या अधिकार पदावर होते. मुंबई औद्योगिक शिक्षण समितीचे अध्यक्ष होते. मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्ष होते. भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष होते. नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार अशी विविध पदे त्यांनी भूषवली. कराची, बडोदा, सांगली, नागपूर, राजकोट, गोवा इत्यादी नगरपालिकांमध्ये. आता पदं ही वेगळी, त्यानंतर कुठे कुठे कामगिरी भूषवली, कोणकोणत्या गावांची नावे विचारली तर ही येणार. तसेच इंदोर, भोपाळ, कोल्हापूर, फलटण इत्यादी संस्थानांना त्यांनी अडचणीच्या काळात मौलिक मार्गदर्शन केलं. प्रश्नामध्ये जर नगरपालिकांची नावे विचारली असेल, गावांची नावे विचारली असेल नगरपालिकांच्या, तर कोणती येणार? कराची, बडोदा, सांगली, नागपूर, राजकोट, गोवा. आणि जर संस्थान विचारले असतील तर मग इंदोर, भोपाळ, कोल्हापूर, फलटण. छोट्या छोट्या बारकावे पुस्तकामधले लक्षात घ्यायचे आपल्याला पाठ्यांशामधले. पुढे बघूया, आपल्या विषयातील अचूक ज्ञानासाठी विश्वेश्वरय्या विश्वविख्यात होते. एकदा रेल्वेतून प्रवास करत असताना त्या या अभियंत्यांच्या कानाला रेल्वेच्या आवाजाची लय चुकल्याची जाणवले. म्हणजे त्यांना कुठेतरी जाणवलं की रेल्वेचा जो आवाज असतो चालताना होणारा तो कुठेतरी बदलला आहे आणि ते तर यामध्ये तज्ज्ञ होते. रेल्वे थांबवण्याचा त्यांनी आदेश दिला. रेल्वे थांबली आणि मग समजलं की पुढे दीड किलोमीटर अंतरावर रेल्वेचे रूळ उखडलेले आहे. बघा, त्यांचं असणारं अचूक ज्ञान आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. ज्ञानाप्रती समर्पण असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. एका अभियंत्याच्या हुशारीने हजारो प्रवाशांचे प्राण वाचले होते. राष्ट्रबांधणीसाठी आपले उभे आयुष्य वेचणाऱ्या विश्वेश्वरय्यांना ब्रिटिश सरकारने सर किताब दिला होता. आता कोणकोणत्या पदांनी त्यांना सन्मान, कोणकोणत्या पदव्यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं बघा. त्यांना सर हा किताब दिला तर मुंबई, कोलकाता, पाटणा, अलाहाबाद, मैसूर विद्यापीठांनी त्यांना डिलीट ही पदवी दिली.
भारत सरकारने एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांना भारतरत्न पदवी दिली. त्यांना कोणकोणत्या पदव्या मिळाल्या होत्या? तर एक पदवी म्हणजे सर हा किताब दिला ब्रिटिश सरकारने. त्यानंतर मैसूर विद्यापीठाने म्हणजे कोल मुंबई, कोलकाता, पाटणा, अलाहाबाद, मैसूर. आता इतकं लिहिण्यापेक्षा मग डिलीट ही पदवी दिली होती आणि भारत सरकारने भारतरत्न पदवी देऊन त्यांना मानवंदना केली. आणखीन कुठला सन्मान दिला तर त्यांच्या स्मरणार्थ पोस्टाचे तिकीट काढले. आज विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. विश्वेश्वरय्या हे विज्ञान युगातील विश्वकर्मा होते. विश्वकर्मा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, विश्वाचा निर्माण करता. झिजलात तरी चालेल पण पण गंजू नका, हा त्यांनी तरुण पिढीला संदेश दिला होता. झिजलात तरी चालेल म्हणजे काय, तर कष्ट करा, कष्ट करा पण बसू नका, आळसात पडून राहू नका, काहीतरी नवनिर्माण करण्याची सततची धडपड राहू द्या. कारण तरुणच देशाचे शिल्पकार असतात, तरुणच देशाला घडवत असतात. वयाची नव्वदी ओलांडली तरी ते तरुणाला लाजवतील एवढे उत्साही होते. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट या दिवशी साऱ्या देशाने त्यांची जन्मशताब्दी साजरी केली. पंडित नेहरू यांनी विश्वेश्वरय्या यांचा गौरव करताना म्हटले, He is an engineer of integrity, character and broad outlook. म्हणजे ते कोण होते? निष्ठावान, चारित्र्यसंपन्न, विशाल दृष्टिकोन असणारे अभियंता होते, आहेत. कारण इज आहे त्यावेळी असं म्हटलं होतं. पृथ्वीवर प्रकाश पर्व उभारणाऱ्या या महान अभियंत्याची प्राणज्योत म्हणजे यांचा ज जीवनाचा अंत हा चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी झाला. विश्वेश्वरय्या यांच्या जन्मगावातच त्यां एक भव्य उद्यानात त्यांचा पुतळा उभारण्यात आला. त्यांनी स्वतः बांधलेले सुंदर घर राष्ट्रीय स्मारक म्हणून दिमाखाने झळकत आहे. अभियंत्यांचे दैवत म्हणून सारे विश्वच विश्वेश्वरय्या यांना वंदन करते. या ठिकाणी हा पाठ संपला आहे. तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की ही पी पी टी तुम्ही जेव्हा वाचता आहात, ऐकता आहात, त्यावेळी तुमच्या लक्षात आलं असेल की प्रश्नांची उत्तरं पण या ठिकाणी दिलेली आहे. फक्त स्वमत जो आहे तो भाग तुम्हाला लिहून बघायचा आहे. तुम्ही स-, पहिले लिहून बघा आणि मग नंतर आपण यावर पुढच्या भागामध्ये चर्चा करू. नमस्कार.